श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज जागतिक सेरेब्रल पाल्सी दिवस. सेरेब्रल पाल्सीला मराठीत प्रमस्तिष्कघात असंही म्हणतात. हा शरीराची हालचाल आणि स्नायूंच्या समन्वयावर परिणाम करणारा मेंदूशी संबंधित विकार आहे. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण या आजाराचं स्वरूप, त्याची कारणं, उपचार तसंच त्याच्या सामाजिक पैलूंविषयी जाणून घेणार आहोत. सेरेब्रल पाल्सी म्हणजे नेमकं काय हे सांगत आहेत बालमेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर सुनील साबळे.
मित्रांनो, सेरेब्रल पॉलिसी म्हणजे की सेरेब्रल म्हणजे मेंदू आणि पॉलिसी म्हणजे मेंदू जे आपल्या शरीराचे जे मुवमेंट्स असतात, पोश्चर्स असतात, जे ऍक्टिव्हिटी असतात, जे कंट्रोल करतं, त्यामध्ये येणारा जे व्यंग असतं किंवा इम्पेअरमेंट असतं किंवा डिसेबिलिटी असते तर त्याला पाल्सी म्हणतात. म्हणजे मेंदूच्या कोणताही आजार झाला की त्याच्यामुळे त्या व्यक्तीला जे चालण्याचा प्रॉब्लेम येतो किंवा त्या व्यक्तीचे जे प्रक्रिया असतात त्याला जी डिसेबिलिटी येते त्याला सेरेब्रल पॉलिसी असं संबोधलं जातं.
श्रोते हो, घरातली ज्येष्ठ मंडळी गर्भधारणेनंतर मुलीला सुनेला विविध प्रकारची काळजी घ्यायला सांगत असतात, कारण गर्भाची अवयव वाढ प्रत्येक महिन्यात वेगवेगळी असते. सुदृढ बाळ जन्माला येणं, त्याच्यात कुठलंही व्यंग नसणं यासाठी महिलेनं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपणं आवश्यक असतं. काय आहे त्या आजाराची कारणं याविषयी सांगताहेत डॉक्टर साबळे.
सेरेब्रल पॉल्सी आजार जेव्हा लहान मुलांच्या मेंदूची वाढ होते तर त्या मेंदूच्या वाढीमध्ये काही डिस्टर्बन्सेस आले किंवा मेंदूला कशाही प्रकारे त्या पिरियडमध्ये जर इजा झाली तर त्याचं रूपांतर हे सेरेब्रल पॉल्सीमध्ये होतं. तर लहान मुलांच्या मेंदूची वाढ जेव्हा बाळ आईच्या गर्भाशयामध्ये असतं आणि तिथे बाळाची वाढ होत असते, पूर्ण शरीराची, त्याबरोबर मेंदूची वाढ होत असते, तर त्या पिरियडमध्ये जर बाळाच्या मेंदूला इजा झाली किंवा डिलिव्हरीच्या वेळी इजा झाली किंवा मग डिलिव्हरी नंतर पहिले दोन ते तीन वर्ष जर बाळाच्या मेंदूला इजा झाली आणि मग त्यामुळे जो व्यंग येतो तर त्याला सेरेब्रल पॉल्सी म्हणतात. आणि त्याचे बरेचसे कारण असतात. उदाहरणार्थ जेव्हा बाळ आईच्या पोटामध्ये असतं तर तेव्हा जर आईला काही इन्फेक्शन झाले त्याला आम्ही टॉर्च ग्रुप ऑफ इन्फेक्शन म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ आईला जर ताप आला आणि अंगावर पुरळ आली तर हे जे इन्फेक्शन असतं ते आईच्या रक्ताद्वारे बाळाला पण ते इन्फेक्शन पसरतं आणि ते मेंदूला इजा करतं. दुसरे बरेच प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन्स असतात, ते पण जर आईला झाले तर ते पण बाळाच्या मेंदूला इजा करते आणि त्याचं रूपांतर सेरेब्रल पॉल्सीमध्ये होऊ शकतं. जर आईला बाळ पोटात असताना जर काही ट्रॉमा झाला म्हणजे मोठा ऍक्सिडेंट झालं आणि बाळाला पण इजा झाली तर त्याच्यामुळे पण सेरेब्रल पॉल्सी होतो. किंवा आई काही औषधं घेत असेल, मेडिकेशन घेत असेल, उदाहरणार्थ काही थायरॉइडचे मेडिसिन असेल, म्हणजे हायपोथायरॉइडिझम नाही पण त्यावेळेस हायपर थायरॉइडिझमचे मेडिसिन्स असतात किंवा काही अँटी कॅन्सर्स मेडिकेशन्स असतात किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार असतात, एपिलेप्सी असतात, झटक्याचा आजार, त्याचे मेडिसिन्स घेत असतात, तर त्याचा परिणाम बाळाच्या मेंदूच्या प्लस शरीराच्या वाढीवर होतो, तर त्याला टेरेटोजेनिक इफेक्ट असं म्हटलं, तर त्याच्यामुळे पण होतं. किंवा एक्सरे एक्सपोजर जास्त प्रमाणात झालं तर त्याच्यामुळे हा सेरेब्रल पाल्सी आजार होऊ शकतो. किंवा जर बाळाच्या मेंदूची वाढ पोटामध्ये होत असते आणि त्याच्यात काही डिस्टर्बन्सेस आले काही जेनेटिक कारणामुळे तर त्याचं सेरेब्रल पॉल्सीमध्ये रूपांतर होतं. डिलिव्हरी जर गुंतागुंतीची झाली, उदाहरणार्थ जर बाळ कमी दिवसाचं असेल, प्रीमॅच्युअर असेल किंवा कमी वजनाचं असेल किंवा बाळाला डिलिव्हरी नंतर जर बाळ रडलं नाही आणि मेंदूला जर रक्तपुरवठा आणि ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित झाला नाही तर त्याच्यामुळे पण मेंदूला इजा होते आणि त्याचं सेरेब्रल पॉल्सीमध्ये रूपांतर होऊ शकतं. जर डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाच्या मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं, त्याला मेनिंजायटिस म्हणतो, किंवा जर बाळाला जास्त प्रमाणात कावीळ झाली, सर्वच मुलांना कावीळ होते परंतु जर जास्त प्रमाणात कावीळ झाली तर ती मेंदूमध्ये जाऊन त्याचं पण पण सेरेब्रल पॉल्सीमध्ये होतं. जर बाळ दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी काही वेळेस दूध पित नाही, स्पेशली प्रीमॅच्युअर कमी वजनाचे आणि त्यांच्या शरीरातली साखर कमी झाली त्याच्यामुळे सेरेब्रल पॉल्सी होऊ शकते. आणि जेव्हा बाळ थोडे किंवा बाळाच्या मेंदूमध्ये काही कारणाने रक्तस्राव झाला, जर व्हिटॅमिन के डिलिव्हरीच्या नंतर नाही दिले किंवा काही ब्लिडिंग डिसऑर्डर असले तर त्याच्यामुळे होऊ शकतं. आणि बाळ थोडं मोठं झालं आणि काही पॉइझनिंग वगैरे झालं आणि त्याच्यामुळे जर मेंदूला इजा झाली तर त्याच्यामुळे पण हे सेरेब्रल पॉल्सी होतं.
सेरेब्रल पाल्सीचं वेळीच निदान होण्यासाठी त्याची लक्षणं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ती कशी ओळखायची याविषयी डॉक्टर साबळे यांनी माहिती दिली.
लहान मुलांच्या ज्या मेंदूची वाढ होत असते तर ती जर व्यवस्थित होत असेल तर लहान मुलांचे जे वयाप्रमाणे जे माइलस्टोन्स ज्या लहान मुलांनी क्रिया केल्या पाहिजे तर त्या त्यांनी त्या योग्य वेळी अचीव केल्या पाहिजे. उदाहरणार्थ दोन महिन्यात बाळाने आईकडे पाहून हसले पाहिजे, चार ते पाच महिन्यात लहान मुलांनी मान सांभाळली पाहिजे, पाच ते सहा महिन्यात उलट पालट झालं पाहिजे, सहा ते सात महिन्यात त्यांनी पकडून बसलं पाहिजे, नऊ ते दहा महिन्यात त्यांनी स्वतःहून बसलं पाहिजे, रांगलं पाहिजे, अकरा ते बारा महिन्यात त्यांनी पकडून उभं राहिलं पाहिजे, चाललं पाहिजे आणि बारा महिने तर सव्वा वर्षात त्यांनी स्वतःहून चाललं पाहिजे, एक ते दोन शब्द बोलले पाहिजे, त्याला दिसायला व्यवस्थित आलं पाहिजे, त्याला ऐकायला व्यवस्थित आलं पाहिजे आणि दोन्ही हातापायाचा त्यांनी व्यवस्थित वापर केला पाहिजे. जर हे माइलस्टोन्स तो व्यवस्थित अचीव करत असेल तर आपण त्याला म्हणतो की ह्या लहान मुलाची मेंदूची वाढ व्यवस्थित होते. पण हे जर माइलस्टोन्स त्यांनी वेळेवर अचीव केले नाही तर हे एक सेरेब्रल पॉल्सीचे एक लक्षण असू शकते. म्हणजे चार पाच सहा महिने झाले तरी मान पकडत नाहीये, नऊ दहा महिने झाले तरी बसत नाहीये, दीड वर्ष झाले तरी चालत नाहीये, तर मग समजायचं की सेरेब्रल पॉल्सी हा आजार असू शकतो. दुसरी गोष्ट, सेरेब्रल पॉल्सीमध्ये काही बऱ्याच मुलांमध्ये ना आपल्या मसल्समध्ये जो टोन असतो तर तो जास्त असतो. म्हणजे असे मुलं हातपाय असे वाकडे करतात किंवा पायाची आडी घालतात, त्याला आम्ही सिझरिंग म्हणतो. हाताचे जे मुठी असतात त्या एक महिन्यानंतर उघडल्या गेल्या पाहिजे तर त्या मुठी तशाच बंद असतात. पाच सहा महिन्यात बाळाने काही वस्तू समोर दिली तर ती वस्तू घेतली पाहिजे तर ती वस्तू घेत नाही किंवा एकाच हाताने घेतो, एक हाताचा वापर करत नाही. काही मुलांना जास्त प्रमाणात जर आजार असेल तर मग त्यांना लाळ गळते, त्यांना खाण्याचा त्रास वगैरे होतो. तर हे मेजॉरिटी हे लक्षण असतात. काही मुलांना आकडी येऊ शकते, काही मुलं मतिमंद असतात, काहींना हायपर ऍक्टिव्हिटीचा त्रास असतो.
या आजाराच्या विविध प्रकारांविषयी माहिती देताना डॉक्टर साबळे म्हणाले,
याच्यामध्ये त्याचं क्लासिफिकेशन आम्ही करतो. जर शरीराचा टोन जर जास्त वाढला असेल तर त्याला आम्ही स्पॅस्टिक किंवा dystonic type of cerebral palsy म्हणतो. काही जणांना टोन कमी होतो, जो ताण असतो तो कमी होतो, तर त्यांना आम्ही हायपोटोनिक सेरेब्रल पॉल्सी म्हणतो. किंवा काही जणांना चालण्याच्या कोऑर्डिनेशन्स मध्ये प्रॉब्लेम असतो, त्याला आम्ही ataxic type of cerebral palsy म्हणतो. आणि काही जण कंटिन्युअस बॉडीची मुवमेंट्स करत असतात तर त्याला आम्ही choreoathetoid type of cerebral palsy म्हणतो. तर जी शरीराचा टोन असतो त्याच्यानुसार आपण हे सेरेब्रल पॉल्सीचे वेगवेगळे प्रकार ठरवले जातात. दुसरं क्लासिफिकेशन असतं की शरीराच्या कोणत्या अवयवला जास्त प्रमाणात ते अफेक्टेड झालेलं आहे त्याच्यानुसार क्लासिफाय करतो. उदाहरणार्थ जर शरीराचा एकच पार्ट, हात आणि एक पाय जर व्यवस्थित काम करत नसेल तर त्याला आम्ही हेमिप्लेजिक सेरेब्रल पॉल्सी म्हणतो. जर पायाचा त्रास जास्त असेल, हात बऱ्यापैकी चांगला असेल तर त्यांना आम्ही diplegic type of cerebral palsy म्हणतो, की जे प्रीमॅच्युअर बच्चूंना होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि जर दोन्ही पाय आणि दोन्ही हात ते पण अफेक्टेड असेल, ते व्यवस्थित काम करत नसेल तर त्यांना आम्ही quadriplegic type of cerebral palsy म्हणतो.
हा आजार गंभीर असला तरी योग्य वेळी योग्य उपचार त्वरित घेतल्यास पुढचे अनर्थ टाळता येतील. त्याविषयी ऐकूया डॉक्टर साबळे यांच्याकडून.
सेरेब्रल पॉल्सी हा आजार कसा असतो की मेंदूला इजा झाली त्याच्यामुळे होतो. आता याच्यामध्ये दोन पार्ट असतात. एक तर कसं असतं की जो इजा झालेली असते ती परमनंट असते, परंतु दुसरं चांगलं काय असतं, नाण्याची जी दुसरी बाजू चांगली काय असतं की लहान मुलांचा मेंदू हा प्लास्टिक असतो, म्हणजे मोल्डेबल असतो. आपण त्याला आपण आकार देऊ शकतो, म्हणजे त्याला आपण मोल्ड करू शकतो. तर पहिले पाच सहा वर्षात मेंदूची वाढ होत असते, नवीन मेंदू नवीन न्यूरॉन्स तयार होत असतात. तर हे फक्त लहान मुलांमध्येच होतं आणि नव्वद टक्के वाढ मेंदूची पाच वर्षात होते. तर आपल्याकडे पहिले पाच सहा वर्ष असतात की ज्यावेळी आपण अशा मुलांचे ट्रीटमेंट जेवढ्या लवकरात लवकर सुरू केली, म्हणजे लवकरात लवकर सुरू करणे हे अत्यंत महत्वाचं असतं. तर जेवढ्या लवकर लवकर सुरू केली आपण ट्रीटमेंट तर मग तेवढा जास्त प्रमाणात त्याला फरक पडू शकतो. जे नवीन मेंदू, जे नवीन न्यूरॉन्स तयार होत असतात त्याला आपण व्यवस्थित त्याला ट्रेन करू शकतो. तर महत्वाचा गोल्डन रूल म्हणजे की तुम्हाला जर आढळलं की बाळ जर मान सांभाळत नाही पाच सहा महिन्यात तर लगेच डॉक्टरांना दाखवायचं. जेवढं लवकर तुम्ही ट्रीटमेंट सुरू करणार तेवढं नॉर्मल होण्याचे चान्सेस वाढतात आणि जेवढं उशिरा सुरू करतात तेवढे ते चान्सेस कमी होतात.
श्रोतेहो, ज्या मुलांना हा आजार झाला आहे त्यांच्या पालकांचा दृष्टिकोन कसा असावा याविषयी सांगताना समुपदेशक मेघा कुंभार म्हणतात.
प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला जे अपंगत्व आलेलं आहे ते संपूर्णपणे स्वीकारणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाल्याला सांभाळताना विशेष काळजी घ्यावी लागते. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अपंगत्वामुळे पाल्य स्वतंत्रपणे वावरत असताना समतोल राखून चालणे, संवाद साधणे ह्यासारख्या सहज क्रिया ह्या पाल्यासाठी म्हणून आव्हानात्मक ठरतात. शैक्षणिक अभ्यास करतानाही प्रत्येक वेळी वैयक्तिक मार्गदर्शन देणं आणि पाल्यास सतत पाठिंबा देत राहणं हे प्रत्येक पालकाचे अत्यंत महत्त्वाचे कर्तव्य आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जास्तीत जास्त आपलं मूल त्याच्या क्षमतेने स्वावलंबी कसं होईल याची खबरदारी प्रत्येक पालकांनी घेणं ही काळाची गरज आहे.
हा आजार झालेल्या मुलांच्या शिक्षणासाठी पालकांनी काय करावं याविषयी सांगताना कुंभार म्हणतात,
सेरेब्रल पल्सी असलेल्या मुलांचा शिक्षणाचा विचार करत असताना त्या पाल्याची बौद्धिक क्षमता किती आहे, किती सिव्हिअर पातळीचे हे अपंगत्व आहे हे प्रथम पाहिलं जातं. हा आजार किंवा हे व्यंग हे कायमस्वरूपी असल्यामुळे प्रथम पाल्याची शारीरिक हालचालींमध्ये सुसूत्रता विकसित करणे हे अत्यंत गरजेचे असते. काही केसेसमध्ये सर्जरी करून हाडांच्या विकृती सुधारता येतात. चाइल्ड न्यूरोसर्जन ह्या ठिकाणी खूप महत्वाची भूमिका बजावतात. त्यानंतर ह्या मुलांना ऑक्युपेशन थेरपीची नितांत गरज असते. त्याच्याच बरोबर स्पीच थेरपी आणि समुपदेशन ह्या गोष्टी पाल्याच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळामध्ये खूप महत्वाचं कार्य करतात. जर पाल्य म्हणजे बालक काही अंशी विकसित होऊन पुढे शालेय शिक्षण पूर्ण करू शकत असेल तर संपूर्ण शिक्षण हे विशेष शिक्षकांच्या मदतीने ही मुलं करू शकतात. सरकार योजनेतून आणि शहरात उपलब्ध असलेल्या शाळांमधून, कॉलेजमधून सेरेब्रल पल्सी मुलांसाठी काही कोटा राखीव ठेवण्यात येतो. त्याप्रमाणे ही मुलं पुढील आयुष्यात स्वतंत्रपणे व्यावसायिक शिक्षण घेऊ शकतात.
श्रोतेहो, हा आजार झालेल्या मुलांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन कसा असावा याविषयी मेघा कुंभार यांनी महत्त्वाचं भाष्य केलं.
समाजाचा दृष्टिकोन बदलण्या अगोदर प्रत्येक पालकाचा आपल्या पाल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणे आणि सकारात्मकच असणे हे अत्यंत गरजेचे आहे. पालक आपल्या पाल्याबरोबर कशा पद्धतीने वावरतात, पालकांचा आपल्या पाल्यावरती ठाम विश्वास आहे का, त्यांना पालक सकारात्मक दृष्टिकोनातून आधार देत आहेत का, आणि पालक आपल्या पाल्याचा जो काही वैगुण्य म्हणू शकतो किंवा विकार म्हणू शकतो, तर त्याविषयी जागरूक आहेत का, सर्वात महत्त्वाचं असतं. आपल्या मुलाच्या क्षमतेनुसार पुढील आयुष्य जगताना त्याला जितकं जमेल तितकं स्वतंत्रपणे त्या मुलाला जगू देणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि ज्या वेळेला समाजामध्ये वावरताना पालकांचा किंबहुना पूर्ण कुटुंबाचा सकारात्मक दृष्टिकोन आपल्या मुलांबद्दल असेल तर समाजात अशा व्यक्ती सहज वावरू शकतात आणि हळूहळू समाजही ह्या मुलांकडे एक सकारात्मकतेनेच बघू शकतो.
श्रोतेहो, सेरेब्रल पाल्सी हा आजार गंभीर असला तरी त्यामुळे निराश होण्याची गरज नाही. योग्य वयात मिळालेले उपचार आणि सामाजिक पाठिंब्यानं या व्यक्ती सामान्य जीवन जगू शकतात, हेच आजच्या विवेचनातून लक्षात येतं. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या Mumbai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे, निवेदन नंदिनी मथुरे.